आजपासून या लाभार्थ्यांच्या खात्यात १५००/२५०० रुपये जमा होणार. होय, SASMahaIT.org. आता ही नेमकं वेबसाईट काय आहे, कशाची आहे, सर्व डिटेलमध्ये आपण माहिती जाणून घेणार आहोत. संजय निराधार योजना आणि दिव्यांग बांधवांसाठी अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे. या वेबसाईटवरती गेल्यानंतर आपणास सूचित करण्यात येते की DBT प्रणालीवर दिनांक 6 ऑक्टोबर 2025 रोजी सकाळी 12 वाजल्यापासून ते 7 ऑक्टोबर 2025 रोजी सकाळी 10 वाजेपर्यंत पोर्टलवरील लाभ वितरण करण्याची कारवाई करण्यात येणार असून सदर कालावधीत पोर्टल सक्रिय राहणार नाही. म्हणजे संजय गांधी निराधार अनुदान योजना आणि दिव्यांग बांधवांना आता या ठिकाणी 1500 आणि 2500 रुपयाचा हप्ता दिला जाणार आहे. याच्यामध्ये आहेत इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ निवृत्तीवेतन योजना, इंदिरा गांधी राष्ट्रीय दिव्यांग निवृत्तीवेतन योजना, इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा निवृत्तीवेतन योजना आणि राष्ट्रीय कुटुंब लाभ योजना. तर याच्यामध्ये दिव्यांग बांधवांना मध्यंतरी GR निघाल्याप्रमाणे 2500 रुपयाचा हप्ता या ऑक्टोबरपासून मिळणार आहे आणि संजय गांधी निराधार आणि इतर निराधार जे लाभार्थी आहेत त्यांना 1500 रुपयाचा हप्ता आजपासून लाभार्थ्यांच्या खात्यावरती जमा होणार आहे. आता याची जी लाभार्थी स्थिती जी पाहायचं आहे तर तुम्हाला या साईडला रखाना दिला आहे, त्याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचे आहे. क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर बेनिफिशरी स्टेटसचं एक ऑप्शन दाखवलं जाईल. आधारच्या बेसिकवर किंवा मोबाईल क्रमांकाच्या आधारावरती या ठिकाणी गेट मोबाईल OTPच्या मार्फत तुम्ही तुमचं बेनिफिशरी स्टेटस या ठिकाणी पाहू शकता. तर अशा प्रकारे दिव्यांग बांधवांना आणि निराधार योजनेच्या लाभार्थ्यांना या ठिकाणी आजपासून हप्ता वितरित होणार आहे.